खुराकधारामध्ये मेथोचिलेटेड मिनरल दिलेले आहेत, खनिज दिलेले आहेत, जीवनसत्व सुद्धा दिलेले आहेत. परंतु यासोबतच वॉटर सोल्युबल फॉर्ममध्ये भारतीय प्राचीन ग्रंथामध्ये गोपालनासाठी जे काही महत्त्वाच्या औषधी वनस्पती सांगितलेल्या आहेत त्या औषधी वनस्पतीचा या ठिकाणी समतुल्य प्रमाणामध्ये वापर केलेला आहे. म्हणजे जसं की आपण ऐकतो की शतावरी आहेत, अश्वगंधा आहेत, ब्राह्मी आहे, सफेद मुसळी आहेत, जयवंती आहेत, वावडिंग आहेत, आवळा, गुळवेल यासारख्या एकोणीस आयुर्वेदिक औषधी वनस्पतीचा आपल्या खुराकधारामध्ये समतुल्य प्रमाणामध्ये या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. याशिवाय महत्वाचं म्हणजे महिला बाळंतीण झाल्यानंतर जो कातबोळ दिला जातो, महत्वाचं म्हणजे हा विषय आपण शेतकरी बांधवांना सांगण्यासाठी नाही पण आपल्या सर्वांच्या माहितीसाठी म्हणून या ठिकाणी सांगतोय की जो कातबोळ दिला जातो त्याचाही समावेश आपल्या खुराकधारामध्ये केलेला आहे. म्हणजे बाळंतीण महिलेला शरीराचे बळकटीकरण, हाडांची ताकद वाढवणं, त्यानंतर महत्वाचं प्रसूतीमुळे शरीरात झालेली जी काही झीज आहे ती झीज भरून काढण्याचं काम या ठिकाणी कातबोळ करत होता किंवा करत असतो म्हणून कातबोळ दिला जातं. आयुर्वेदामध्ये कातबोळाचे महत्व हाडे मजबूत करण्यासाठी आणि महत्वाचं म्हणजे शरीराला पुनर्जन्म शक्ती प्र-, प्रदान करण्यासाठी आहे असं आयुर्वेदामध्ये या कातबोळाचं महत्व सांगितलेलं आहे. तर हे कातबोळ सुद्धा आपल्या खुराकधारामध्ये आहे, ज्यामुळे कॅल्शियम लेवल ठीक राहते आणि महत्वाचं म्हणजे भूक व्यवस्थित लागते. अशा अनन्यसाधारण व औषधी वनस्पतींचा वापर आपल्या खुराकधारामध्ये केलेला आहे. आपलं आज जर कधी खुराकधारा बघितलं तर बऱ्यापैकी लिव्हर टॉनिक म्हणून आज शेतकरी बांधवांना उपयोगात येत आहे. महत्वाचं म्हणजे बऱ्याच शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे की, अ, नियमित जर कधी जनावराला हिरवा चारा असेल तर हिरवा चारा खाल्ल्यामुळं, अ, जनावर हे डिहायड्रेशनमध्ये जात आहेत, परिणामी जनावराला गॅस्ट्रो सारखे आजार होत आहेत. यावरती शंभर टक्के रामबाण उपाय म्हणजे आपला खुराकधारा आहे. नक्कीच जनावराचं जे काही डिहायड्रेशन असेल किंवा गॅस्ट्रो सारखे आजार असेल या सर्वावरती रामबाण उपाय म्हणजे आपला खुराकधारा आहे. आज जर कधी आपण मार्केटचा सर्वे केला म्हणजे ज्यावेळेस आपण, अ, जात असू बऱ्याचशा, अ, खुराकधाराच्या माध्यमातून बऱ्याचशा जनावरांच्या गोठ्यावरती आम्ही जात असतो, आपण सर्व जातोय. या ठिकाणी गेल्यानंतर कळतंय की जनावरांमधील प्रत्येक, अ, रोगासाठी, प्रत्येक समस्येसाठी वेगवेगळी उत्पादने प्रत्येक, अ, भारतातीलच नव्हे तर मल्टीनॅशनल कंपन्यांनी आणलेले आहेत. म्हणजे प्रत्येक रोगासाठी, समस्येसाठी शेतकऱ्याला या ठिकाणी वेगवेगळा खर्च करावा लागतोय. म्हणजे साध-, साध्या सोप्या शब्दामध्ये सांगाल, अल्गोमर आजार म्हणजे ज्याला ॲलोपेशिया म्हणतोय आपण, जनावर, जनावरांच्या त्वचेवरील केस गळतात तर यासाठी वेगळं इंजेक्शन आहे. मेटाबोलस म्हणजे मेटाबॉलिक डिझीज ज्या आहेत त्यांच्या कंट्रोलसाठी या ठिकाणी वेगळं इंजेक्शन आहे. कॅल्शियमची जनावरांमध्ये कमतरता आहे, त्या कमतरता आहे त्यासाठी वेगळं इंजेक्शन आहे. महत्वाचं म्हणजे जनावरांमध्ये जर कधी फॉस्फरसची कमतरता असेल त्यासाठी वेगळं इंजेक्शन आहे. गाय किंवा म्हैस यांना हिटवर येण्यासाठी त्यासाठी वेगळं इंजेक्शन आहे. पण सर्वांच्या माहितीसाठी आणि सर्वांना एकदम मी अभिमानानं छाती ठोकून सांगेन की खुराकधारा हे एक असं प्रोडक्ट आहे, प्रोडक्ट एक आणि फायदे अनेक. सर्व रोगांसाठी, समस्यांसाठी एकच खुराकधारा फायद्याची आणि शेतकरी बांधवाच्या खिशाला परवडणारा असा आहे. आज जर कधी आपण थोडासा विचार केला, एक लिटर दूध उत्पादन करण्यासाठी शेतकऱ्याला जवळपास तेवीस ते पंचवीस रुपयाचा खर्च येतोय आणि तेवीस ते पंचवीस रुपयाचा खर्च येत असताना जर विक्रीचा दर आपण बघितला प्रति लिटर जवळपास अठ्ठावीस ते तीस रुपये आहेत. वेगवेगळ्या भागानुसार वेगवेगळ्या विक्रीचा दर सुद्धा या ठिकाणी असू शकतो. परंतु मला सांगायचं ते की जर कधी तेवीस पंचवीस रुपये खर्च येतोय आणि त्याची विक्री अठ्ठावीस तीस रुपयाला करतोय म्हणजे अगदी तुटपुंज आर्थिक फायदा शेतकऱ्याला होतोय आणि त्यामध्ये गरज नसताना डॉक्टर येतोय, जनावराला कोणतं तरी इंजेक्शन टोचून देतोय, शंभर दोनशे अडीचशे तीनशे रुपयाचा शेतकऱ्याचा खर्च वाढतोय. तर सर्व शेतकरी बांधवांना माझी हात जोडून विनंती असेल की या इतर गोष्टीमध्ये न जाताना फक्त आणि फक्त आमचं ज्या पद्धतीनं ग्रोविजन इको केअरचा सिद्धांत किंवा ग्रोविजन इको केअरचा ध्येय असते की शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करून त्याचं उत्पादन वाढवायचं आहे, तर नक्कीच जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना या ठिकाणी या ठिकाणी शेतकऱ्याचं हित जोपासण्याचं काम इको केअरच्या ग्रोविजन इको केअरच्या माध्यमातून म्हणजेच खुराकधाराच्या माध्यमातून होत आहे. खुराकधारा ही दूध उत्पादक शेतकरी बांधवांसाठी दुधातील दूध, फॅट, एस एन एफ आणि यासोबतच जनावरांच्या आरोग्याची काळजी करत दुधाच्या दुधाच्या उत्पादकांना आर्थिक स्थैर्य निर्माण करून देणारी ही क्रांती आज ग्रोविजनच्या माध्यमातून होताना आपण बघतो आहे. असं हे अभिनव खुराकधारा जनावराला देण्याचं प्रमाण नेमकं किती असावं, तर नक्कीच खुराकधारा हे पाच किलोच्या पॅकिंगमध्ये पावडर फॉर्ममध्ये येत आहे, आपण सर्वांना जवळपास माहिती आहे. या बकेटमध्ये महत्त्वाचं म्हणजे एक चमचा दिलेला आहे. तर सर्वांना एक माझा प्रश्न असेल की जर तुम्ही तो चमचा मोजून बघितला असेल किती ग्रामचा आहे, तर नक्कीच या ठिकाणी आपण चॅट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता किती ग्रामचा चमचा आहे. त्याचं उत्तर आपण चॅट बॉक्समध्ये लिहू शकतो ज्यांनी ज्यांनी मोजलेला आहे. आणि ज्यांनी मोजला नसेल तर नक्कीच माझी प्रत्येक लीडरला विनंती असेल की प्रत्येकाने तो चमचा किती ग्रामचा भरतोय हे नक्कीच एकदा मोजून बघायचं आहे. मी ज्यावेळेस मोजून बघितलं तर मला जवळपास एकोणतीस तीस ग्रामचा तो चमचा भरलेला आहे. तर हे द्यायचं कसं आहे, तर मोठा आणि प्रौढ किंवा दुभत्या जनावरांसाठी आपल्याला सकाळी पन्नास ग्राम आणि संध्याकाळी पन्नास ग्राम द्यायचं आहे. हे देत असताना आपण ते ढेप असेल किंवा सुग्रास असेल किंवा गोळी पेंड असेल किंवा दान असेल त्या दानासोबत आपण देऊ शकतो. आणि जे काही कालवडी आहेत किंवा कमी वयाचे जे जनावर आहेत, ज्या वासऱ्या आहेत, या वासऱ्यांसाठी आपण पंचवीस ते तीस ग्राम सकाळी, पंचवीस ते तीस ग्राम संध्याकाळी देऊ शकतो. नेमका खुराकधारा देण्याअगोदर आपण प्रत्येक लीडरची ही जबाबदारी आहे की आपण खात्री करून घ्यायला पाहिजे, शहानिशा करून घ्यायला पाहिजे की त्या जनावराला जंताची गोळी दिली आहेत का. जर कधी जनावराला जंताची गोळी दिलेली नसेल तर शंभर टक्के आपण त्या शेतकरी बांधवांना विनंती करायची आणि त्याची अपडेट तोपर्यंत घ्यायची जोपर्यंत त्या जनावराला या ठिकाणी जंताची गोळी दिली नाही. जर दिली नसेल तर देण्याचे सांगावे, आवर्जून शेतकरी बांधवांना सांगा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट की जर कधी गाभण जनावर असेल, डॉक्टर सुद्धा सांगतात, एव्हाना शेतकरी बांधवांना सुद्धा माहिती आहे की गाभण जनावराला या ठिकाणी आपल्याला जंताची गोळी देता येत नाही, परंतु दिले नसेल तर नक्कीच आपण व्यवस्थित फोन करून अपडेट घ्या की त्या जनावराला जंताची गोळी दिली आहेत का. जंताची गोळी दिल्याच्या नंतर सुद्धा सांगतोय की शेतकरी रोज सकाळ संध्याकाळ दोन चमचे, म्हणजे आपल्याला दोन चमचे सांगायचे आहेत. जसं की मी जे मोजलेलं आहे मला तीस ग्रॅम भरलेले आहेत म्हणून तीस आणि तीस साठ होते तरी चालू शकतात. त्यांना सांगायचे की आपल्याला दोन चमचे सकाळ, दोन चमचे संध्याकाळ शेतकरी बांधवांना अपडेट करून घ्यायचे की खरंच देत आहे का. एखाद्या वेळेस असं होतंय मुलगा पूर्ण गोठा बघत असतो, वडिलांना माहीतच नसतं किती द्यायचंय म्हणून, आणि मुलगा जर कधी दोन दिवस गावाला गेला तर त्या जनावराला त्या शेतकरी बांधवाला माहीत नसल्यामुळे, त्या वडिलाला माहीत नसल्यामुळे ते देऊ शकत नाही. म्हणजे आपलं त्या ठिकाणी असं होणार आहे, आपण सुरुवातच केली आहे की सर आमचे शंभर टक्के प्रोडक्ट हे रिझल्ट ओरिएंटेड आहेत, परंतु जर कधी ते नियमितता राहिली नाही किंवा सातत्य जर राहिलं नाही तर शंभर टक्के त्या ठिकाणी आपल्याला रिझल्ट येणार नाही. महत्वाचं जे सांगितलं आपण दोन चमचे टाकायचे, त्यांनी एकच चमचा टाकलाय, अशा वेळेस सुद्धा बऱ्यापैकी रिझल्ट येऊ शकत नाही. महत्वाचं म्हणजे जर कधी त्या जनावराला जंताची गोळी दिलीच नसेल आणि त्यावेळेस जर आपला खुराकधारा चालू असेल तर बऱ्यापैकी गाईला जनावराला हागवण लागल्याचे बरेचसे किस्से आपल्याला आतापर्यंत ऐकू आले असेल, तर त्या काळात सुद्धा आपला रिझल्ट येणार नाही. म्हणून शंभर टक्के सांगतोय, खुराकधारा एक असं प्रोडक्ट आहे की शंभर टक्के याचा परिणाम होणार आहे, शंभर टक्के याचे रिझल्ट येणार आहे. पण केव्हा? ज्यावेळेस आपण शंभर टक्के शेतकऱ्याकडून अपडेट घेणार आहे. आणि सर्वात महत्वाचं, आज जर आपण खुराकधारा देत असू तर त्या शेतकऱ्याला प्रिंट काढून ठेवायचं सांगायचंय की दादा रे, शेतकरी काका, शेतकरी दादा, बाबा, भाऊ, जे काय म्हणायचे ते म्हणून, की आज तुम्ही ज्यावेळेस दूध काढणार आहे उद्यापासून खुराकधारा द्यायचा आहे, आजच प्रिंट काढून ठेवा, दूध फॅट एस एन एफ तुमचं किती आहे आणि ती प्रिंट मला शेअर करून ठेवा. आज जी प्रिंट आपल्याला शेअर केली आहे नक्कीच दहा दिवसांनी आपण परत त्या शेतकरी बांधवाचा अपडेट घेत असताना परत प्रिंट काढायला लावणार आहे. नक्कीच सांगतोय, माझा स्वतःचा अनुभव आहे, त्यामध्ये दूध फॅट एस एन एफ सगळं वाढलेलं आहे, दुधाचा रेट सुद्धा वाढलेला आहे. पण ते दहा दिवसाच्या नंतर आपल्याला ते शेतकरी बांधवाला जाऊन दाखवून द्यायचं आहे की शंभर टक्के रिझल्ट कसा आलेला आहे, शंभर टक्के रिझल्ट येतोय. आत्ताचं जे आपलं खुराकधारा आहे ते मी सांगतो डोळे झाकून द्या, परंतु अपडेट शंभर टक्के ठेवा. ज्यावेळेस आपण अपडेट घेणार आहे तर शंभर टक्के शेतकऱ्याच्या पाठीमागे खूप सारे कामं असतात, शेतकरी चुकू शकतो, पण आठ दिवस जर कधी आपण सारखा फोन करून अपडेट घेत राहिलो, एकदा त्या शेतकरी बांधवांना सवय लागली तर शंभर टक्के आपला हे रिपर्चेस रोजच रोजच होणार आहे. म्हणजे खुराकधारा हा एक असा प्रोडक्ट आहे जो की नियमित शेतकरी वापरू शकतात. खुराकधारासाठी कोणत्याही सीझनची आवश्यकता नाही, बारा महिने चोवीस तास आपण खुराकधारा विक्री करू शकतो. नेमकं शॉर्टमध्ये सांगतोय की खुराकधाराचे नियमित दिल्याचे फायदे काय काय होऊ शकतात. नियमित खुराकधाराच्या वापरामुळे शेतकऱ्याच्या दुधाचं उत्पादन वाढू शकतं, जनावरांचे आरोग्य या ठिकाणी सुधरू शकतं, गर्भधारणा या ठिकाणी सुधरू शकते, दुधाच्या गुणवत्तेत आणि प्रमाणात सुद्धा वाढ होऊ शकते, ज्यामुळे शेतकऱ्याचं आर्थिक उत्पन्न देखील वाढू शकतं.